नमस्कार, मी गौरव गोपीचंद शमकुले, स्वच्छता मित्रा. हा परिसर जो सोमनाथ परिसर आहे किंवा धबधबा परिसर आहे, हा स्वच्छ राहण्यासाठी आम्ही प्रामुख्याने सगळं काम गेल्या 6 वर्षापासून नित्यनियमाने करत आहे. ते फॅमिली आंघोळ करतात, तिथे आपण एक डस्टबिन लावला होता. तर काही बेवडे पोरं असतील, टपोरी पोरं असतील, त्यांनी हा आमचा एक डस्टबिन फोडला आहे. म्हणजे हे कशासाठी लावलं? हे वैभव वाचवण्यासाठी आम्ही हे लावलेलं आहे. म्हणजे हे जनसामान्यांना दिलेलं डस्टबिन आहे. म्हणजे आम्ही लोकांना, जनसामान्यांना मागत असतो की आम्हाला तुम्ही पैसे न देता वस्तू द्या. त्या वस्तू ते आम्हाला डस्टबिन, घमेले, पावडे, झाडू असं आम्हाला देत असतात. आणि आमच्या जो कमाई आम्ही करतो त्याच्यातले 1-2 रुपये आम्ही स्वतःचा खर्च, पेट्रोल असेल, नाश्ता असेल, काही वस्तू लागत असेल तर ते आम्ही घेण्याचा प्रयत्न करतो. आणि हे सगळं 2 तास आम्ही 2.5 तास करत असतो. तर सोमनाथला आलेले पर्यटकांनी याचा म्हणजे धिंगाणा घालून टाकला होता, म्हणजे धबधब्यात आंघोळ करण्या याच्यावर बसून. हे काही बोट नाही का याच्यावर आपण पोहू शकत नाही, म्हणजे एवढा मोठा आपला धबधबा नाही. तर एवढं असं याचं दुःख होते की आम्ही हे सगळं मेहनत करतो, पाच मित्र. आज जाऊ का नाही, उद्या करायचं, इथं जायचं आहे, तिथं जायचं आहे, पण हे सगळं आमचं कंटिन्यू चालू आहे. तर त्याच्यात आपण असं एक डस्टबिन फोडलेलं आहे, म्हणजे दोन असे डस्टबिन फुटले आहेत. तर विचार करा आमचं किती मोठं नुकसान आहे या डस्टबिन, म्हणजे दुःख होते या गोष्टीचा. आम्ही काही मागत नाही स्वतःसाठी, पण एक डस्टबिन द्या, म्हणजे त्या कचऱ्यासाठी. तर गोळा होईल तर मग ते आपला धबधबा वाचेल, परिसर वाचेल. तर असं सगळं आम्ही काम करतो. कृपा करून पर्यटकांना हात जोडून विनंती करतो की हे आमचं वैभव असंच राहू द्या, समोरच्या पिढीसाठी राहू द्या, जेणेकरून आपले मुलं बाळं येतील आपण गेल्यानंतर. पण हा कचरा आपण त्या डस्टबिनमध्ये टाकणार नाही तर हे वैभव सगळं लवकर नष्ट होण्याच्या मार्गावर आहे. एकीकडे भारताचे लाडके पंतप्रधान म्हणतात का स्वच्छ अभियान राबवा, स्वच्छता करा. आपण जयघोष करतो मोठ्या मोठ्या याच्याने, एक दिवस झाडू, घमेले, पावडे पकडून जातो, नंतर आपण विसरून जातो. आपल्या गावात, शहरात मोठ्या प्रमाणात स्वच्छता अभियान राबवतो आपण, आपल्या गावाचा नंबर आला पाहिजे. तर मग गावातील स्वच्छता अभियान करताना आपला घरासमोरचा कचरा डस्टबिनमध्ये टाका, घंटागाडी येते, तसं आपण केलं पाहिजे. तसंच आमचा हा सोमनाथ आमचा एक जीव आहे सगळ्यांचा, एक आनंदाचं वातावरण आपण इथं आल्यानंतर आपल्याला भेटतो. मग आपली फॅमिली असेल, मैत्री मैत्रिणी आहे, तुमची गर्लफ्रेंड आपण घेऊन येता, हे सगळं आपण इथं हे वैभव आपल्यासाठी आहेत. मग हा परिसर पण वाचला पाहिजे. तर यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत. याच्याकडे ग्रामपंचायत लक्ष देत नाही, वन विभाग देत नाही, शासन लक्ष देत नाही.
म्हणजे हे वाचवण्यासाठी. तर आम्ही हे चालू आहे आमचं काम कार्य निस्वार्थ. आता हा एक डस्टबिन फुटला आहे, तर याच्यातला कचरा हा आपण कुठे टाकणार आहोत? तर एक डस्टबिन आपण कोणाला वाटत असेल तर आपण एक डस्टबिन द्या. हा 60 केजीचा डस्टबिन आहे, देऊ शकता, इथं आपण लावू तो, म्हणजे हा आमचा धबधबा वाचेल न कचरा इकडे तिकडे जाणार नाही. आता समोर वरती पण मोठ्या प्रमाणात कचरा आहे, तर तो पण कचरा आपण इथे टाका. हगीचे पॅकेट टाका. तुमचे सगळे जे कंडम आहेत ते इतरत्र न फेकता ते डस्टबिनमध्ये टाका, जेणेकरून जे पर्यटक येतात, फॅमिली असतील बाकीचे, त्यांना ते चांगलं वाटत नाही, तर ते आपण टाकून ठेवतो, तर ते पण आमच्या डस्टबिनमध्ये टाका. आम्ही बिनधास्त उचलू ते, पण परिसर खराब करू नका. दारूच्या बाटला आहे, तुमचे ग्लास आहेत, ते फोडू नका, जेणेकरून हा आमचा सोमनाथ स्वच्छ आणि सुंदर राहील आणि एक नावाजलेलं देवस्थान आज न उद्या होईल अशी मी अपेक्षा करतो.